पण तुम्हाला जर हा विचार पटत असेल तर तुमच्यावरती जबाबदारी आज ही आहे की तुम्ही तुमच्या मुलांच्या डोक्यामध्ये हे भरवू नका, हा संस्कार करू नका.
हं.
कारण हे ते लहानपणापासून जे ठोकलं ना की बघा अंथरुणात शिव केली तर देव रागावतो, सकाळी उठून देव देव दात घासले नाहीत तर देव रागावतो.
हं. हं.
अरे सगळं देव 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 देव, तो आणि तो रागावतच असतो सारखा.
हं. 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 पण देव बक्षीस पण देतो ना.
तो तो बक्षीस देतो म्हणजे तो लाच खातो.
हां.
देवळात गेल्यानंतर आम्हाला जर तिथे पैसा ठेवला नाही, जर आम्ही परत आलो तर तो पुजारी आम्हाला जाऊ देत नाही.
हं.
म्हणजे भ्रष्टाचाराची सुरुवात कुठे होते तर आमच्या देवळातच होते.
हं. हं.
फक्त देवाला सुद्धा जर आम्हाला पैसा टाकावा लागतो तर आमचे राज्यकर्ते म्हणजे तर देवाचे प्रतिनिधी असतात ना.
हं.
राजा म्हणजे कोण? देवाचा प्रतिनिधी.
बरं.
मग त्याला आम्हाला खंडणी द्यायलाच पाहिजे, म्हणजे लाच द्यायला पाहिजे.
हं, हं.
म्हणजे भ्रष्टाचार हा एक शिष्टाचार होऊन बसतो तो असा, त्याची सुरुवात तिथेच आहे.
हं. हं, हं.